मज पाप्यास्तव स्तंभावरती, मज पाप्यास्तव स्तंभावरती, येशू तू प्राण दिलासी, येशू तू प्राण दिलासी. वेदना तुझ्या पाहुनी आलेत कंठ भरुनी, वेदना तुझ्या पाहुनी आलेत कंठ भरुनी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून मत्तयकृत शुभवर्तमानाच्या अध्याय वीस व वचन एकोणावीस मध्ये आम्ही असे वाचतो, आणि थट्टा करावयास, फटके मारावयास व वधस्तंभावर खिळावयास त्याला परराष्ट्रीयांच्या स्वाधीन करतील आणि तिसऱ्या दिवशी तो पुन्हा उठविला जाईल. वरील वचन हे प्रभू येशू ख्रिस्ताच्या विषयी आहे. त्याची थट्टा केली जाईल, त्याला फटके मारण्यात येतील व त्याला वधस्तंभावर खिळण्यात येईल, त्याला परराष्ट्रीयांच्या स्वाधीन करण्यात येईल व तो पुन्हा मरणातून उठविला जाईल. या सर्व गोष्टी प्रभू येशू ख्रिस्ताच्या बाबतीत सत्य ठरल्या आहे. खरे पाहिले असता प्रभू येशूने असे कोणतेही पाप केले नव्हते जेणेकरून तो या शिक्षेस तो पात्र ठरेल. तो तर सर्व मानवजातीच्या पापासाठी देव असताना मानव होऊन या जगात आला व सर्व मानवजातीच्या पापाचे वेतन मरण त्याने स्वतःवर घेतले व सर्व मानवाच्या पापाचा हिशोब आपल्या मरणाने चुकता केला, यासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवील त्याला सार्वकालिक जीवन मिळावे. देवाने त्याला मरणातून तिसऱ्या दिवशी उठविले आणि कोणतीही व्यक्ती स्वतःला पापी समजून प्रभू येशू ख्रिस्त माझ्या पापासाठी मरण पावला व देवाने त्याला तिसऱ्या दिवशी मरणातून उठविले असा विश्वास ठेवून त्याला प्रभू म्हणून आपल्या अंतःकरणात स्वीकारील, ती व्यक्ती युगानुयुगाच्या अग्नीच्या सरोवरापासून वाचेल व त्याला सार्वकालिक मुक्ती मिळेल. देव करो ह्या वचनावर विश्वास ठेवणारे मन देव तुम्हाला देवो.
वेदना तुझ्या पाहुनी आलेत कंठ भरुनी, वेदना तुझ्या पाहुनी आलेत कंठ भरुनी.